राजारामपुरी 12वी गल्ली हनुमान मंदिर चौक येथे शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता हिंदू एकता आंदोलन कोल्हापूर शाखेचा भव्य उद्घाटन समारंभ उत्साहात पार पडला. याप्रसंगी हिंदू एकता आंदोलनचे प्रांताध्यक्ष माजी आमदार माननीय श्री नितीनराजे शिंदे तसेच कार्यकारी अध्यक्ष माननीय श्री विनायक पावसकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते माऊली चौक येथे नव्या भगवा ध्वजाचे प्रस्थापन करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि शंभूराजे अमर रहे अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमवला. यानंतर मारुती चौकात संघटनेच्या फलकाचे अनावरण करण्यात आले. जिल्हाध्यक्ष दीपक देसाई यांनी स्वागतापर भाषण केले, तर प्रमुख पाहुण्यांनी संघटनेच्या कार्याविषयी मार्गदर्शन करत नव्या कार्यकर्त्यांना प्रेरणा दिली. याप्रसंगी प्रांताध्यक्ष नितीनराजे शिंदे यांनी कोल्हापूर शहराध्यक्षपदी श्री विलास मोहिते आणि करवीर तालुका अध्यक्षपदी श्री बाबूराव साखळकर यांची नियुक्ती जाहीर करून त्यांना अधिकृत पदनियुक्तीपत्र प्रदान केले. समारोपाला मान्यवरांनी राजारामपुरी शाखेच्या आगामी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. कुमार काटकर, विजय बोंद्रे, नामदेव धिंडे, रिपीट नामदेव दिंडे, विजय भोपळे, संजय जाधव, सोमनाथ घोडखिंडे यांच्यासह महिला आघाडीच्या कार्यकर्ता वैशाली बोंद्रे, वृषाली मोहिते, नेहा चंडाळे, मेघा चंडाळे तसेच विजय एक शिंगे, विशाल कोचीकर, अप्पा माने, नितीन मोहिते, विक्की भोसले, रमेश शिंगाळे, चंदू दिंडे, अनिकेत पवार, बाबूराव साखळकर, हिंदूराव शेळके, बापू वडगावकर, शांताराम इंगवले, कैलास दीक्षित, श्याम राजपूत, राजेंद्र करंबे, विशाल रॉय व इतर अनेक हिंदुत्वनिष्ठ कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.